पुन्हा एक आज मोठी घटना महाराष्ट्रात घडली. जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं जे हाताचं जे बोट आहे ते तोडण्यात आलेलं आहे. समाजकंटकांनी हे कृत्य करून सामाजिक अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे आणि पंधरा ऑगस्टच्या सकाळी आम्हाला समजतंय की बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आलेली आहे. हे शेंदुर्णी गाव जे जामनेर तालुक्यातील आहे, याचा जिल्हा जळगाव आहे आणि जामनेर तालुक्यातच या चार दिवसापूर्वी सुलेमान खानची हत्या झालेली आहे. सुलेमान खानचं जे हत्याकांड आहे त्याचा आवाज राज्यव्यापी होत असताना अचानक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झाली आहे. रात्री त्या ठिकाणी याच प्रवृत्तीने, धार्मिक कर्मठ उन्मादी प्रवृत्तीने त्या ठिकाणी काहीतरी यात्रा काढली आणि त्यानंतरच ही घटना घडल्याचं स्थानिकचे भीमसैनिक मला सकाळी सांगतायत. आजही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी हे लोक जमा होणार आहेत आणि म्हणून कुठंतरी पोलिसांनी स्ट्रॉंग भूमिका घेणं गरजेचं आहे. या ठिकाणचे लोकप्रतिनिधी हे सरकार मनुवादी विचारसरणीचे आहे आणि त्याच्यामुळे कोणत्याही परिस्थितीत मतासाठी दंगली, मग त्या दलित विरुद्ध सवर्ण असतील, मुस्लिम विरुद्ध हिंदू असतील, अशा पद्धतीचा षडयंत्र रचलं जात आहे. विटंबना करून आमच्या भावना दुखवण्यात आलेल्या आहेत. या घटनेमुळे जळगाव जिल्ह्यामध्ये, जामनेरमध्ये संतापाची लाट पसरली आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही घटना व्हायरल झालेली आहे. राज्य सरकारला आम्ही मागणी करतोय की तात्काळ या घटनेची सखोल चौकशी करून त्या ठिकाणचे C C T V footage असतील, हा कोण समाजकंटक आहे, याचे काय मनसुबे आहेत, याचा मास्टरमाइंड कोण आहे, हे कोणत्या संघटनेचे लोक आहेत, त्यांना काय घडवायचं आहे, याची चौकशी झाली पाहिजे. सुलेमान खानचं प्रकरण दाबण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना केली का, हा सुद्धा आमच्या पुढे प्रश्न जामनेरचीच घटना असल्यामुळे पडलेला आहे. जामनेरमध्ये कायदा व सुव्यवस्था राहिलेला नाही, पोलिसांचा धाक राहिलेला नाही. पोलिसांवरती पूर्णपणे गिरीश महाजन या आमदाराचा दबाव आहे आणि गिरीश महाजन त्या ठिकाणी या आमदार म्हणून कसलीही भूमिका घ्यायला तयार नाही.
झालेल्या कोणत्याही घटनेवर बोलायला तयार नाही, गृहमंत्री बोलायला तयार नाही. त्याच्यामुळे आज समाज बांधव त्या ठिकाणी एकवटलेत. मी त्यांनाही आव्हान करतो की सखोल चौकशीची मागणी करा आणि जो कोणी समाजकंटक आहे त्याला अटक होईपर्यंत आपला लढा आपण सुरू ठेवू. मी सुद्धा राज्यव्यापी या प्रकरणात भूमिका घेणार आहे. याची दखल जळगावच्या एस पींनी घ्यावी आणि अशा प्रकारे बाबासाहेबाच्या पुतळ्याची विटंबना पंधरा ऑगस्टच्या दिवशी करायची ह्याचा मागचा उद्देश आम्हाला कळतोय. हे सुनियोजित काही संघटनेचा अजेंडा आहे. आठ दहा दिवस महिनाभरापासून या संघटनेचे नेते सांगतायत आम्ही देशाचा झेंडा मानणार नाहीत, आम्हाला लाल किल्ल्यावर अमुक झेंडा लावायचा आहे, आम्हाला तमुक झेंडा मान्य नाही. संविधानाबद्दल गरळ ओकली जाते. एक उदगीरचं मानसिक रोगी आहे, त्या मध्य प्रदेशमध्ये काही स्वामी नावाचा एक मानसिक रोगी आहे. संविधानच बाबासाहेबांनी लिहिलं नाही अशा पद्धतीचा त्यांनी प्रोपोगंडा सुरू केलेला आहे. देशाचा झेंडा मानायचा नाही असं इथल्या समाजकंटक देशद्रोही आतंकवादी प्रवृत्तीच्या लोकांनी एक महिनाभरापासून कॅम्पेनिंग चालवली, पण त्यांना कसली नोटीस गेली नाही. ते जनसुरक्षा विधेयकात बसत नाहीत, ते अर्बन नक्षल सुद्धा नसतात यांच्यासाठी. सत्ता ही धर्म.